त्याचा का वर्षी देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. वा, विठ्ठल रुक्मिणी जोड आणि आपल्या सुपुत्राचं नावच विठू माऊली असे हे दाम्पत्य श्री क्षेत्र कर्जत धाकटी पंढरी श्री संत गोरोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी एक रजकण घेऊन आज हे दाम्पत्य आणि आमचे परमार्थ स्नेही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेलं हे नाव नानासाहेब आणि खऱ्या अर्थानं क्षीरसागर कुटुंबीय गोड असं व्यक्तिमत्व आणि मातीतून असं घडवणं म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि आता मकर संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये आपल्याला घट उपलब्ध करून देण्याचं कार्य खऱ्या अर्थानं हे दाम्पत्य करत असून गोड असं आकार देण्याचं कार्य त्यांच्या हातून सातत्याने घडत असतं. त्याचबरोबर आपल्या मातापित्यांची सेवा, आपली कुटुंबाची सेवा, देशाची सेवा नाही घडली तरी चालेल, पण आपल्या धाकटी पंढरीची सेवा, श्री सद्गुरू गोदडनाथ महाराजांची सेवा, गोरोबा काकांची सेवा आणि संत सेवा, कारण जनसेवाच ही एक ईश्वर सेवा असून एक प्रांजल भावनाने सेवा सातत्याने करत असतात. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. खऱ्या अर्थानं प्रत्येक पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो. त्या न्यायानं एक त्यांच्या धर्मपत्नीही सोनलताई येथे उपस्थित आहेत आणि त्यांचीही एक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ सातत्याने असते. आणि निश्चित त्यांच्या कन्या असतील, विठू माऊली असतील, माता पिता असतील आणि त्यांची ती सेवा सातत्याने करत असतात. आता आपण नानांना विचारू की आपण या कुळामध्ये जन्म घेऊन आपल्याला जो काही फील होत आहे, तो जो काही आनंद होत आहे, त्यांना कसं वाटतं. आपण आता प्रत्यक्ष त्यांना जाऊन त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांचं आपण मनोगत आपण ऐकणार आहोत. सर्वांना विनंती, सर्व कर्जत शहरातील ग्रामस्थांना, की आपण कृपया हे दोन शब्द श्रवण करावेत अशी विनम्र भावनेने आपल्याला नम्रतेची विनंती. बोला नाना, आज खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान आहात. अशा कुळामध्ये, संतांच्या कुळामध्ये आपला जन्म झालेला असून आज तागायत आपण दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे या न्यायाने सेवा करत असतात. तुम्हाला कसं वाटतंय? आपलं दोन शब्दामध्ये आपण मनोगत व्यक्त करावं. बोला.
आता आमची संक्रांतीचं काम चालू आहे.
वा, हां.
हे सीझन म्हणजे लय मोठा सीझन असतो संक्रांतीचा. महिलांसाठी व्यवसायाला संक्रांतीचे खण घ्यावं लागतात महिलांना, त्यामुळे भरपूर आम्हाला संक्रांतीचे.
वा, हां, बघा ना, हे किती कला गोड आहे. इथं साच्याने सुद्धा इतकी सुंदर डिझाईन तयार होत नाही, पण आपल्या कला कुसुरीने हाताने सगळ्या साईज सेम साईज आहेत, कुठलीही छोटी नाही किंवा कुठलीही मोठी नाही, अशी कलाकुसर आपल्यामध्ये आहे. आणि निश्चितच ह्याचं योगदान आणि सर्व श्रेय कोणाला जातं? आपण जे कला शिकला ह्याचं श्रेय कोणाला आहे?
श्रेय सगळे आपणच नाही करायचं आम्ही काय आहे ते. ही कला करून आपण लोकांपर्यंत सर्व
हां, एक संदेश द्यायचा आहे.
देतो की बाबा.
पण श्रेय कोणाला आहे सगळं? कोणी तुम्हाला कोणी घडवलं? जसं तुम्ही हे घडवताय, जसं हे तुम्ही आपण हे खण घडवतो, मडके घडवतो, पण तसं तुम्हाला कोणी कोणी घडवलं?
आता हे आमच्या आमच्या वडिलांनीच आम्हाला घडवलं हे कुंभारकामाचे हे करायला लावले म्हणजे.
वडिलांचा आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन.
वडिलांचा आशीर्वाद. मार्गदर्शन हे सगळं त्यांचं.
आणि सहकार्य कोणाचं लाभतं?
सहकार्य आता सगळेच सगळे करतात आमची मंडळी.
हां.
ही आम्ही मंडळी, आम्ही सगळे मिळून हे कुंभारकाम करतो सगळे.
वा, सर, आपल्या मुली, धर्मपत्नी, मंडळी आपण. आणि खऱ्या अर्थानं मी मागाशी बोलून गेलो की प्रत्येक कुठलंही काम करायचं असेल तर आपल्याला कुठलं तरी पाठबळ लागतं, सहकार्य लागतं आणि ते सहकार्य आपल्या धर्मपत्नीचं तुम्हाला सातत्याने असतं. सोनलताई येथे उपस्थित आहेत, त्यांनाही आपण विचारू. आपल्याला आज खऱ्या अर्थानं मस्तक हे पायावरी ह्या वारकरी संतांच्या, ह्या वारकरींच्या आणि आपण वारकरी संप्रदायाचे पायक या नात्यानं आजचं आपल्याला आनंदमय वातावरणामध्ये काय फील होत आहे, काय वाटत आहे आणि तुमचं सहकार्य लाभत असतं. बोला सोनलताई, 2 मिनटं आपलं मनोगत व्यक्त करा 2 मिनटं, कारण हे संपूर्ण महाराष्ट्र आता पाहणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे वाटतं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वा.
आम्ही म्हणजे हे कुंभारकाम म्हणजे थोडक्यात आमच्या कुळामध्ये श्री संत गोरोबा काका महाराजांच्या घरी श्री श्री हरी विठ्ठलाने हे मडक्याचं काम केलं आहे.
वा.
त्याच्यामुळे आमचा कुळ इतर पवित्र झालाच आहे. पण आम्ही आमचं दुसरं काम न करता आमचा व्यवसाय
जो व्यवसाय आहे, जो रोजीरोटी आपले जो व्यवसाय आहे तो तो करतोय.
तो करतोय.
वा, धन्यवाद सोनलताई. गोड असं मनोगत आपणही व्यक्त केलं आहे. एक मार्मिक शब्दामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. रामकृष्ण हरीने ही सुरुवात केली म्हणजे निश्चितच आपण मार्मिकता, नम्रता आणि योग्यता असा त्रिवेणी संगम येथे आपल्याला पाहावयास भेटत आहे. सर्व आमचे युवक बांधव ही गोड अशी सेवा करत आहेत. निश्चितच अन्न मान धन प्रारब्धात अधीन आपल्याला सर्व हे प्रारब्ध खऱ्या अर्थानं येथेच घडायचं आहे आणि येथेच आपल्याला जायचं आहे. हेच सांगून जातं की आपल्या जीवनामध्ये आपली निश्चितच आपण मातीतूनच आलो, मातीतूनच आपला अंकुर उमगलेला असून आपल्याला येथेच जायचं आहे. हा संदेश खऱ्या अर्थानं आपल्याला संतांनी वारंवार दिलेला असून आणि गोरोबा काकांची सेवा करून हीच आपण धाकटी पंढरी कर्जत पंचक्रोशीतील आणि विशेष करून सर्व कर्जत तालुक्यामध्ये आपण गोड अशी सेवा देत आहात आणि अशीच सेवा आपल्या हातून घडावी अशी Kuldhranची अस्मिता जगदंबा माता, ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा, श्री सद्गुरू गोदडनाथ महाराज व श्री संत गोरोबाकांच्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना. रामकृष्ण हरी. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.